सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, रामकृष्ण हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा, प्रदेश महासचिव, संत नामदेव तुकाराम वारकरी परिषद, मराठा सेवा संघ प्रणीत. महाराष्ट्र दिनाच्या गुजरात्यांना खूप खूप शुभेच्छा. मी असं बोलते याचं कारण की एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र स संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली, म्हणून एक मे हा दिवस आपण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो. पण हा इतक्या सहजासहजी झालेला नाही. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी चळवळ उभी राहिली, फार मोठा लढा उभा राहिला आणि त्यानंतरच संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली. आपण पाहिला काळ तर असं लक्षात येतं की भारत स्वतंत्र झाल्यानंतर भाषिक प्रांत राज्य निर्मिती करण्यात यावी असा एक ठराव करण्यात आला होता. त्या अनुषंगाने मग मुंबई कुणाची, मग ती गुजरात्यांची की महाराष्ट्राची, असा वाद त्या ठिकाणी निर्माण झाला. कारण मुंबई हे बहुभाषिक राज्य होतं, मुंबईमध्ये अनेक भाषा बोलणारे लोक होते. मग महाराष्ट्राचं म्हणणं होतं की मुंबई ही आमचा भाग आहे, मुंबई आमची राजधानी असावी. गुजरात्यांचं म्हणणं होतं की मुंबई हा गु गुजरातमध्ये मुंबईमध्ये अनेक गुजराती लोक राहतात, मुंबईमध्ये गुजराती भाषा बोलली जाते, त्यामुळे मुंबई ही गुजरातची असावी असं गुजराती लोकांचं म्हणणं होतं. मग अशातच अनेक पर्याय त्या ठिकाणी शासनासमोर होते. मग <clears throat> की दोन्ही राज्य एक करावे किंवा मग त्याची राजधानी मुंबई असावी किंवा प्रांतवार त्याची रचना असावी, असे विविध पर्याय असतानासुद्धा एकोणीसशे छप्पन्न साली मात्र मुंबई ही केंद्रशासित प्रदेश म्हणून जाहीर करण्यात आली. तसा ठराव मंजूर करण्यात आला आणि त्यानंतर मात्र महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठा लढा उभा करण्यात आला, प्रचंड मोठी चळवळ उभी करण्यात आली. तिचं नेतृत्व प्रक्रिया अत्रे असतील, प्रबोधनकार ठाकरे असतील, अशा मोठमोठ्या नेत्यांनी केलं. त्याचबरोबर अमर शेख असतील, शाहीर अमर शेख, शाहीर अण्णाभाऊ साठे यांचंसुद्धा या चळवळीमध्ये फार मोठं योगदान आहे. कारण त्यांनी गावागावातून स्वतःच्या शाहिरीमधून, स्वतःच्या गीतांमधून खूप मोठा लढा उभा केला आणि लोंढेचे लोंढे लोकांचे मुंबईकडे येऊ लागले, जमावानी लोक मुंबईत जमा होऊ लागले आणि तिथे खूप मोठा मोर्चा निघाला, खूप मोठं आंदोलन उभं करण्यात आलं. त्याच आंदोलकांवर गोळीबारसुद्धा झाला, त्यामध्ये एकशे पाच लोक लोकांना स्वतःचा जीव गमवावा लागला. त्या ठिकाणी एकशे पाच लोक चे प्राण त्या लढ्यामध्ये गेले. आणि मग या लढ्याची, या चळवळीची तीव्रता कमी होतच नाही असं जेव्हा शासनाच्या लक्षात आलं तेव्हा मात्र सरकारने मग मुंबई हा महाराष्ट्राचाच भाग आहे आणि मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी असावी आणि मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र जाहीर केला. तो दिवस होता एक मे एकोणीसशे साठ. आणि म्हणून आपण एकमेकांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो. एक मे हा महाराष्ट्र दिन म्हणून आपण साजरा करतो. पण आता मात्र दिवस पलटलेले आहेत, दिवस वाईट दिवस आपल्यावर आलेले आहेत. महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा द्याव्याच की नाही असा आता पेच निर्माण झालेला आहे. कारण याच गुजरात्यांनी कदाचित त्यांच्या मनामध्ये तोच राग असावा जो अनेक वर्षांपासून आहे की मुंबई आमचीच होती आणि ती आमची असायला पाहिजे होती. याच आता गुजरातकडे इथले मोठमोठे उद्योगधंदे वळवण्यात येत आहेत. हिऱ्यासारखी मोठी बाजारपेठ ऑलरेडी गुजरातला हलवण्यात आलेली आहे. मोठमोठ्या इंडस्ट्रीज ज्या मोठमोठ मोठमोठ्या म्हणजे भारताला किंवा महाराष्ट्राला खूप मोठं इन्कम मिळवून देणाऱ्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गुजरातकडे वळवल्या जात आहेत. एवढंच काय, एक दिवस असं म्हणलं जात होतं की दिल्लीची ही तख्त राखी तो महाराष्ट्र माझा, म्हणजे दिल्लीत कोण शासन करता बाबा हे महाराष्ट्र ठरवत होता. पण याच महाराष्ट्रावर अशी दुर्दैवी वेळ आलेली आहे की महाराष्ट्राचं नेतृत्व कोणी करावं, महाराष्ट्रात सरकार कोणाचं यावं याचा निर्णय मात्र आता गुजरात घेऊ लागलेला आहे, दिल्ली घेऊ लागलेली आहे. ही वेळ आज आपल्यावर आलेली आहे आणि ती केवळ आणि केवळ इथल्या स्वार्थी राजकारण्यांमुळं, स्वार्थी राज्यकर्त्यांमुळं, कारण यांनी हा महाराष्ट्र आता जवळजवळ गुजरात्यांकडे गहाणच ठेवला आहे असं आपण म्हणूया. कारण स्वतःच्या स्वार्थापायी, स्वतःच्या राजकारणापायी यांनी हे वाईट दिवस इथल्या महाराष्ट्रावर आणलेले आहेत. जो महाराष्ट्र पावनभूमी आपण म्हणतो, संतांची पावनभूमी आहे, जी थोर पुरुषांची माव मा भूमी आहे, आणि याच पावनभूमीला आज मात्र गुजरात्यांच्या म्हणण्यानुसार कुठलाही निर्णय या ठिकाणी होत नाही. हे दुर्दैवी वेळ आपल्यावर आलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा म्हणूयात की एक मे महाराष्ट्र दिनाच्या गुजरात्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.